काय एवढा का लाडा लावला तू आज? हा? कधी तू माणसाच्या जवळ येत नाही, पण तू आज एवढा का लाडा लावला?
तो म्हणे ना आता आलोय तो उपकार समज, नाही तर जवळ येणार नाही.
आता काय मिठी मारायची, मिठी मारायची. बोच पाच चिकलेट तर जायचं वर मी बस. आता एवढं प्रेम.
अगं बाई, आज तू माणसात आलास, उद्या परत जनावरात जाशील.
होते हो हो हो.
तो काय म्हणतोय माहिती का तुला? आर्ची सोबत माझी सेटिंग लावून दे ना.
आर्ची सोबत सेटिंग लावायची तुझी. अरे आर्ची अजून बारीक बच्चा आहे रे ते. तू केवढा,
हे दे की, पण काय फरक पडतो?
अरे तू केवढा, ती केवढी.
अरे पण दे की सेटिंग लावून.
नको, वयात नाही तू अजून.
अरे दे की पण, अरे दे की.
अजून तू 2-3 महिन्याचं हो. ऐचा घो तुझ्या. अरे नख बायची.
देतो का नाही सेटिंग लावून? देतो का नाही?
देतो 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 ना, देतो देतो देतो.
देतो का नाही?
मग ऐचा तुझ्या
का म्हणला मी लहान आहे? का म्हणला? का म्हणला?
झक मार तुझी तशीच. तुझं नाही, तू 2 महिन्याचं कापून आणला ना ती दोन पड.
जा, मला तुझी गरज नाही, मी माझी लावून घेईन सेटिंग.
बघ का नाही, कापूनच आणतो तुझं मी.
पण हे पण दे की.
ऐक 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 बोचा ऐक.
दे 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 दे.
नख मारू नको. नखले मारतो तू.
पप्पी दे मग एक, चल.
अरे आर्चीची पप्पी घ्यायची का माझी घ्यायची? अरे आर्चीची पप्पी घ्यायची का? प्रॅक्टिस माझ्याकडे करतो का?
नाही, अशी नको. ओठाला पाहिजे मला. ए, काय समजत तुम्हाला?
काय चाललंय Parshya, तुझी नखले लागत होता. अरे एवढं बी रोमॅन्टिक होऊ नये रे. आपलं वय काय? ऐक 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 ऐक, आपलं वय काय, आपण करतो काय, वयाचं तरी भान ठेवा.
ए, सोड मला, सोड.
झक मार मग तुझी.
नख किती मारतो बे तू? नख काप पहिले तू. नख कापणार का? कापणार का नको तू? मी काहीतरी विचारलं. नख कापावं लागतं ना.
ए जा माझा.